श्री स्वामी समर्थ. जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया aajcha swami sandesh. बाळांनो, सध्या तुमचे मन हे खूप दुःखी, खूप उदास असल्यासारखे तुम्हाला वाटत आहे. कितीही प्रयत्न केले तरी तुमच्या त्या प्रयत्नांना तुमच्या मनासारखे यश मिळत नसल्यामुळे तुमच्या कोणत्याही कामामध्ये तुमचे मन लागेनासे झालेले आहे. पण तुमच्या या दुःखाचे कारण इकडे तिकडे कोठेही नाही, तर ते तुमच्यामध्येच आहे हे लक्षात घ्या. होय बाळा, तुम्ही तुमच्या सर्व दुःखांना, तुमच्या अपयशांना नेहमी कोणाला ना कोणाला तरी तुम्ही दोषी मानत असता, समजत असता. पण दुसरा कोणी तुमच्या अपयशाला, तुमच्या दुःखाला कारणीभूत नसतो, तर तुम्ही स्वतःच तुमच्यावर या गोष्टी ओढावून आणत असता हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, तुमच्या दुःखाचे मुख्य कारण म्हणजे तुमचा तुमच्या स्वतःवर अजिबातच विश्वास नाही. तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल नेहमी नकारात्मकच बोलत असता की मी सुंदर नाही, मी कोणतेही काम करू शकत नाही, मी खूप कमनशिबी आहे, असे बोलून तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल या सर्व नकारात्मक गोष्टी बोलून तुम्ही तुमच्या आत्म्याच्या शक्ती या दररोज कमी कमी करत असता. तुम्ही स्वतःहूनच तुमच्या अंतरात्म्यावर, तुमच्या स्वतःवर एका कमीपणाच्या भावनेची, अपयशाची, कमनशिबाची एक अदृश्य चादर तुम्ही स्वतःच पांघरून घेता आणि नकारात्मकतेच्या अंधारामध्येच स्वतःला अडकवून घेता.
आणि तुमच्या या सवयीमुळेच तुमच्या आयुष्यामध्ये हे दुःख, हे अपयश हे येतच चाललेले आहे. जितके तुम्ही तुमच्या स्वतःला कमी लेखता तेवढी तुमची आत्मा, तुमचे मन हे कमजोर होऊ लागत असते, भित्रे होऊ लागते. कोणत्याही गोष्टीमध्ये नेहमी मागे राहण्याची भावना ही तुमच्यामध्ये तयार होऊ लागते. बाळांनो, दुसरा कोणीही तुम्हाला दुखावू शकत नाही जोपर्यंत तुम्ही त्याला तसे करण्यासाठी परवानगी देत नाही. ज्याचा त्याच्या स्वतःवर पूर्ण विश्वास असतो त्याच्यावर समोरून येणाऱ्या कटू वाईट प्रहारांचा काहीही परिणाम होत नाही, कारण त्याने त्याच्या अवतीभोवती विश्वासाचे एक घट्ट वलय तयार केलेले असते. मग कोणी कितीही अशा व्यक्तींना दोष देऊ दे, अपमानित करू दे, त्याचा काहीच परिणाम त्या व्यक्तीवर होत नसतो. ही आहे विश्वासाची ताकद. बाळांनो, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. भले पूर्ण जग जरी तुमच्या विरोधात झाले तरी तुमचा तुमच्या स्वतःवरच्या विश्वासाच्या साह्याने तुम्ही तुमचे एक नवीन जग, तुमचे एक नवीन साम्राज्य तुम्ही उभे करू शकता, हे लक्षात ठेवा. बाळांनो, स्वतःच्या अपयशांचे खापर, त्याचा दोष इतरांवर कधीच टाकू नका, कारण तुमच्या आयुष्यात जे काही घडत असते ते सर्व फक्त तुमचेच कर्म असतात. मग ते चांगले घडो वा वाईट घडो, ते सर्व तुमच्या ह्या जन्मातील किंवा तुमच्या मागील जन्मात तुम्ही केलेल्या कर्मांचेच ते फळ असतात. त्यामुळे दुसऱ्या कोणालाही दोष देऊ नका. स्वतःच्या अपयशाची किंवा यशाची सर्व जबाबदारी तुमच्या स्वतःवर उचला. जर तुम्ही पडलात तर पुन्हा पूर्ण विश्वासाने, पूर्ण जिद्दीने पुन्हा उठा, पुन्हा तुमचे प्रयत्न करा. तुमचे आयुष्य बदलण्याची, तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करण्याची जबाबदारी ही फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःचीच आहे, कोण्या दुसऱ्याची नाही, हे पहिला तुम्ही लक्षात घ्या.
त्यामुळे तुमची स्वप्ने जर तुम्हाला पूर्ण करायचे असतील, तुमच्या होणाऱ्या अपमानांचा बदला तुम्हाला जर घ्यायचा असेल, तुमच्या स्वतःला जर तुम्हाला सिद्ध करायचे असेल, तुमच्या स्वतःचे एक नवीन अस्तित्व तुम्हाला जर बनवायचे असेल, घडवायचे असेल, तर त्यासाठी प्रयत्न हे फक्त तुमच्या स्वतःलाच करावे लागणार आहेत. ज्याचा त्याच्या स्वतःवर पूर्ण विश्वास असतो तो त्याच्या आयुष्यात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. ती शक्ती, ते सामर्थ्य त्याच्यामध्ये असते. विश्वासामध्ये खूप मोठी ताकद आहे हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, नेमकी हीच गोष्ट तुम्ही सर्वजण विसरता. तुम्ही सर्व जगावर डोळे झाकून विश्वास ठेवता, पण तुमच्या स्वतःवर मात्र काडी मात्रही भरवसा, विश्वास तुम्ही ठेवत नाही. आणि हीच गोष्ट तुम्हाला इतरांपेक्षा कमी बनवते, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मागे खेचते. म्हणून बाळांनो, जर एक सुखी, यशस्वी, मानसन्मानाने भरलेले आयुष्य जर तुम्हाला जगायचे असेल तर पहिला तुमच्या स्वतःवर प्रेम करा, तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या स्वतःला इतरांच्या नजरेतून पाहणे पहिला बंद करा. तुमच्या स्वतःतील ताकद ओळखा. तुमच्या आतमध्येही एक शक्ती लपलेली आहे, त्या शक्तीला ओळखा, त्या शक्तीला जागे करा. बाकीचे सर्व जे करू शकता ते तुम्हीही करू शकता हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तुम्ही घाबरता कशाला, असे मागे का राहता? ही तुमची आई नेहमी तुमच्या पाठीशी उभे असताना तुम्हाला भय कोणत्या गोष्टीचे वाटते? तू माझे बाळ आहेस हे कधीच विसरू नकोस, घाबरू नकोस. तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझा विश्वास तुला यशाच्या उंच शिखरावर पोहोचवणार. हा तुझ्या या आईचा तुला आशीर्वाद आहे. काळजी करू नकोस, तुझे सर्व काही चांगलेच होणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना जन्माला घालताना तुम्हा सर्वांना समान शक्ती प्रदान केलेल्या आहेत, पण तुमच्यातील काही जण त्या तुमच्यातील शक्तींना ओळखून त्या शक्तींचा वापर करून स्वतःचे जीवन समृद्ध बनवतात, तर काही जण काहीही न करता फक्त देवाला आणि त्याच्या नशिबालाच दोष देत बसतात. बाळांनो, ज्याप्रमाणे पोट भरण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच ताटातील घास घेऊन तो घास तुमच्या तोंडामध्ये घालावा लागतो आणि तुमचे पोट भरावे लागते, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्याच्या ताटामध्येही आम्ही सर्व काही तुम्हा सर्वांना समानच वाटून दिलेले आहे. फक्त फरक एवढाच आहे की तुम्ही स्वतः प्रयत्न करत नाही, कोणी दुसरा तुम्हाला घास भरवण्याची तुम्ही वाट पाहत बसता. बाळांनो, कोणी दुसरा तुम्हाला घास हा भरवायला येणार नाही. तुमचे पोट भरण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच घास ज्याप्रमाणे तोंडात घालावा लागतो, तुमचे पोट तुम्ही स्वतःच भरावे लागते, अगदी त्याचप्रमाणे तुमचे आयुष्य सुखाने भरभरून तुम्हाला जर जगायचे असेल, यशस्वी बनायचे असेल, तर तुमच्यातील शक्तीला, तुमच्यातील विश्वासाला तुम्हाला स्वतःला जागे करावे लागणार आहे. तुमच्यातील तोच विश्वास तुमच्यासाठी सर्व यशाचे दरवाजे, सर्व सुखाचे दरवाजे ही खुले करणार आहे, हे लक्षात ठेवा. तुमचे आयुष्य, तुमचे जीवन इतरांच्या कुबड्या घेऊन कधी जगू नका. जर का तुम्हाला इतरांच्या मदतीची, त्यांच्या आधाराने जगण्याची सवय लागली तर तुम्ही स्वतःच तुमच्या स्वतःला अपंग करून घेत असता, हे लक्षात ठेवा. इतरांच्या भरोशावर कधीच जीवन जगू नका. स्वतःचा आनंद, स्वतःचे सुख स्वतःच मिळवा. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या प्रयत्नाने, तुमच्या कष्टाने ज्यावेळेस तुम्ही यशस्वी बनता, त्यावेळेस जे मिळणारे समाधान आहे, जी शांतता आहे, त्यापेक्षा मोठे सुख हे कोठेही नाही, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमच्या स्वतःला कधीच तुम्ही कमी समजू नका. स्वतःला कधीच कमी लेखू नका.
तुम्ही आमची बाळे आहात, मग तुम्ही कमजोर कसे काय असणार? तुम्ही फक्त तुमच्या स्वतःवर खूप प्रेम करा. तुमच्या स्वतःवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. तुमचे कर्म, तुमचे काम हे नेहमी प्रामाणिकपणे आणि निरंतर करत राहा. मग बघा तुमचे भविष्य, तुमचे आयुष्य कसे दिव्य तेजाने प्रकाशित होते ते. जो स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवतो, आमचाही त्याच्यावर पूर्ण विश्वास असतो. त्याच्या पाठीशी आमचा आशीर्वाद नेहमी असतो. त्यामुळे बाळांनो, तुम्ही फक्त तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. मग तुमच्या जीवनामध्ये सर्व काही चांगलेच होऊ लागेल. तुमचा विश्वासच तुमच्या जीवनामध्ये अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करू लागेल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि जिद्दीने पुढे पुढे चालत राहा. तुम्ही तुमचे ध्येय हे नक्कीच गाठणार. काळजी करू नका, विश्वास ठेवा, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.